प्रेक्षको नमस्कार. सध्या आपण आहोत राधानगरी या धरणावरती. शाहू महाराजांच्या दूरदृष्टीतून तयार झालेले हे धरण अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या असणारा दुष्काळ मुक्त करण्यासाठी परदेशातली संकल्पना डोक्यात घेऊन आपल्या भागात सुद्धा जलसाठा वाढला पाहिजे, आपला भाग सुद्धा सधन झाला पाहिजे, या दूरदृष्टीतून एकोणीसशे सात साली त्याचा आराखडा तयार केला आणि एकोणीसशे नऊ पासून त्याचं काम सुरू झालं. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्या माझ्यासोबत आज आहेत ज्यांचा माध्यमातला गेला वीस पंचवीस वर्षाचा अनुभव आहे आणि ते स्वतः शिक्षकही आहेत. या धरणाबद्दल त्यांना बारीक सारीक माहिती आहे, जे शशिकांत बैलकर सर आपल्यासोबत आहेत. सर, एकतर द हायवेच्या मंचावर तुमचं मनपूर्वक स्वागत. आता आपण ज्या धरणावरती उभा आहे त्या धरणाचा सगळ्यात चर्चेचा आणि महत्वाचा विषय म्हणजे स्वयंचलित दरवाजे, ऑटोमॅटिक डोअर. पाण्याचा फ्लो वाढला की दरवाजे आपोआप ओपन होतात. ते काय नेमकी टेक्नॉलॉजी आहे, ते कसं त्याचं काम होतं, या सगळ्या संदर्भात आपण सरांना पहिला प्रश्न विचारू. पाठीमागे दिसणारे सर स्वयंचलित दरवाजाबद्दल मला सांगा.
खऱ्या अर्थानं कोल्हापूर जिल्ह्याची हरित क्रांती झाली ती या धरणामुळे झाली आणि म्हणून शाहू महाराजांच्या कार्याचं खरं प्रतिबिंब म्हणून जे पाहिलं जातंय ते हे ऐतिहासिक राधानगरी धरण.
बरोबर, धरण आहे, बरोबर. हे वर्क कसं करतं जेव्हा पाण्याचा
हे राधानगरी धरणाची जेव्हा निर्मिती होत आली, पन्नास टक्क्यावर काम आलं, तेव्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये भोर येथे घाटघर या ठिकाणी एक्क्याऐंशी दरवाजे असलेलं पैकी पंचेचाळीस दरवाजे स्वयंचलित अशा प्रकारचं ते धरण पाहिल्यानंतर महाराजांना इथं सुद्धा स्वयंचलित दरवाजाची संकल्पना सुचली आणि डॉक्टर सर विश्वेश्वरय्या यांच्या मार्गदर्शनाखाली या धरणाच्या स्वयंचलित दर-, दरवाजाची निर्मिती झाली आणि ते डिझाईन त्यांनी केलं.
जी ओके हम्म ओके.
हे डिझाईन तयार करत असताना खऱ्या अर्थानं पाण्याचा दाब, वाऱ्याचा वेग याचं जे गणित आणि त्या गणितानुसार या धरणाची निर्मिती झाली. असे स्वयंचलित असलेले हे सात दरवाजे आहेत. प्रत्येक दरवाजाला एक तीस ते बत्तीस टनाचे रॉड असे पाण्यामध्ये आहेत.
हा
जेव्हा राधानगरी धरण तीनशे सत्तेचाळीस पॉईंट पन्नास फूट पातळीला भरलं जातं, त्याच्यानंतर येणार, येणाऱ्या पाण्याचा दाब याच्यावर हे धरण, हे दरवाजे आपोआप आपोआप खुले होत जातात.
खुले होत जातात. ओके. या धरणाची पाणी क्षमता साधारण किती आहे सर?
या धरणाची पाणी क्षमता आहे एकूण आठ टी एम सी, तीनशे सत्तेचाळीस पॉईंट पन्नासला ते पूर्ण क्षमतेला भरलेलं जातं.
ओके, फुल होत. ओके. मंडळी, आपण धरणाचा जो याच्यापेक्षाही अतिशय देखणा, खरं तर राधानगरी म्हणजे ना निसर्गानं मुक्त उधळण केलेला तालुका आहे. निसर्ग पंढरी म्हटलं जातं. आपण धरणाच्या का दुसऱ्या बाजूला वरती तिथून एक महत्वाची माहिती घेणार आहोत, ते सुद्धा व्हिडिओ बघा.